संदीप आज तुम्ही ट्विट केलेलं आहे त्या ट्विट मध्ये न्यूयॉर्क शहराच्या महापौर पदी ज्यांची नियुक्ती झाली त्यावरून तुम्ही काही सवाल उपस्थित केलेले तीन सवाल तुम्ही उपस्थित केले त्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्हाला कुठला वाटतो ते मुळात असं आहे बघा याच्यावर एक व्यापक चर्चा ही समाजात घडणं आवश्यक आहे याच कारण असं की सामाजिक व्यवस्था बदलते का समाजामध्ये काही गोष्टी बदलत आहेत का काही गोष्टी घडत आहेत का मला असं वाटतं आता न्यूयॉर्क सारख्या शहरामध्ये अमेरिकेमध्ये जर एखादा भारतीय वंशाचा महापौर होतोय म्हणून आपण आनंद व्यक्त करायचा का नंबर एक प्रश्न आणि जर आपण असा आनंद व्यक्त करायचा का तर आपल्याला एखादा अमेरिकन वंशाचा माणूस मुंबईमध्ये महापौर झालेला चालेल का मग त्यावेळेला आपली भूमिका हीच असेल का की आपला भारतीय वंशाचा जर अमेरिकेत चालतो महापौर तो अमेरिकन वंशाचं भारत ना? का, का? नाही चालणार अशी आपण भूमिका घेणार आहोत का मला वाटतं नाही कारण आपण जर बघितलं आपला इतिहास भारतीय लोकांचा तर आपल्याला इटालियन वंशाच्या सोनिया गांधी चालल्या नाहीत मग अमेरिकन लोकांना भारतीय वंशाचा महापौर का चालावा हा एक प्रश्न निर्माण होतो याच्यामध्ये याच उत्तर माझ्याकडे नाही चालावा न चलावा बरोबर आहे चूक आहे याच्यावर मी भाष्य करणार नाही पण हा प्रश्न तयार होतो का तर निश्चितपणे तयार होतो दुसरा महत्वाचा मुद्दा जो काल भारतीय जनता पक्षाचे लोक रेटत आहेत की लंडन मध्ये मुस्लिम महापौर झाला न्यूयॉर्कमध्ये मुस्लिम महापौर झाला व मुंबईत पण मुस्लिम महापौर होणार का मला असं वाटतं की कदाचित भारतीय जनता पक्षाला स्वतःचा इतिहास पण आठवत नसेल किंवा हे नसेल पण अब्दुल कलाम भारताचे राष्ट्रपती भारतीय जनता पक्षाच्या काळात राष्ट्रपती झाले मुस्लिम म्हणून त्यांना त्यांनी राष्ट्रपती केलं का त्यांचे गुण बघून राष्ट्रपती केलं का काय म्हणून राष्ट्रपती केलं या महाराष्ट्राने बॅरिस्टर ए आर अंतोर मुस्लिम मुख्यमंत्री सुद्धा पाहिले तो मुस्लिम होता म्हणून महाराष्ट्राने त्यांना नाकारलं का त्यावेळेला हा एक प्रश्न निर्माण होता का आपण ज्याला निवडून देतोय त्या माणसाची मानसिकता धार्मिक आहे का हा प्रश्न महत्वाचा आहे आता माजी राष्ट्रपती अब्दुल एपीजे अब्दुल कलाम साहेब हे मुस्लिम मानसिकतेचे होते का किंवा ते धार्मिक कट्टर मुस्लिम धार्मिक मानसिकतेचे होते का आणि जर ते तसे असते तर आपण त्यांना निवडून दिलं असतं का त्यामुळे मानसिकता महत्वाची आहे का हाही प्रश्न निर्माण होतो याची उत्तर माझ्याकडे आज नाहीये मला असं वाटत समाजाने याच्यामध्ये व्यापक चर्चा करून याची उत्तर शोधली पाहिजे मी काय याची उत्तरं शोधायला बसलेलो नाही किंवा मी याची उत्तरं देत नाहीयेत पण याच्यावर चर्चा होऊन समाजाने याची उत्तर शोधली पाहिजेत अशी माझी प्रामाणिक भावना आहे तिसरा महत्वाचा मुद्दा न्यूयॉर्क शहरामध्ये बघितलं तर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक परप्रांतीय राहतात मग त्याच्यामध्ये भारतीय स्थलांतरित असतील पाकिस्तानी स्थलांतरित असतील बांगलादेशी स्थलांतरित असतील आफ्रिकन स्थलांतरित आहे काही साऊथ अमेरिकेचे मेक्सिकन स्थलांतरित आहेत मग हे जे परप्रांतीय होते जे बाहेरच्या देशातनं तिकडे आलेले आहे ज्यांची पन्नास टक्के नागरिकता ही आता अमेरिकन झालेली आहे हे जे निवडून आलेले महापौर आहेत त्यांना सुद्धा सिटिझनशिप अमेरिकेची दोन हजार अठरा साली मिळाली आणि दोन हजार पंचवीस साली ते महापौर झाले हाही महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये मग असा सात वर्षापूर्वी ज्याला नागरिकता मिळालेली आहे तो महापौर झाल्यावर तिथल्या मूलचा जो अमेरिकन रहिवासी आहे त्याला हे पटेल का का परप्रांत्यांनी स्वतःच्या मताच्या जोरावर स्वतःचा परप्रांतीय महापौर तिथे बसवलाय ही गोष्ट तिथे जे ओरिजिनल अमेरिकन्स आहेत त्यांना रुचेल का आणि त्यांना रुचावी असं जर आपल्याला वाटत असेल तर हीच गोष्ट जर मुंबईत घडली तर आपल्याला रुचेल का मला असं वाटतं हे सगळे प्रश्न या निवडणुकीमुळे निर्माण झालेले आहेत जसे ते अमेरिकेत निर्माण झालेत तसेच ते लंडनला निर्माण झालेत आपल्याला आठवत असेल तर दोन हजार आठ साली सन्मानिय राजसाहेबांनी मायग्रेशन परप्रांतीयांचं जे स्थलांतरण होतंय या मुद्द्यावर मोठा आवाज उठवला आम्ही मोठं आंदोलन केलेलं आज तेच आंदोलन तुम्हाला फ्रान्समध्ये होताना दिसतंय तेच आंदोलन तुम्हाला लंडनमध्ये होताना दिसतंय तेच आंदोलन तुम्हाला न्यूयॉर्क मध्ये होताना दिसतंय आज काय नुसतं मुसलमानांवर लंडन नाराज आहे का तर मला वाटतं याचं उत्तर नाही असं आहे ज्या पद्धतीने थेम्स नदीमध्ये गणपती विसर्जन झालं गणपती उत्सवाच्या निवडणुकाने गेला त्यामुळे पण स्थानिक लोक तिथे नाराज आहेत तुम्ही लंडनचा जर सोशल मीडिया बघितला तर ह्याच्यावरच्या बऱ्याच पोस्ट तुम्हाला दिसतात त्यामुळे फक्त मुसलमानांवर नाराज आहेत फक्त हिंदूंवर नाराज आहेत फक्त आफ्रिकन लोकांवर नाराज आहेत फक्त डच लोकांवर नाराज आहेत असं नाही महाराष्ट्र मुळात ते परप्रांतीय मायग्रेशन ज्या पद्धतीने होत आहे स्थानिक लोकांच्या नोकऱ्या त्याच्यामुळे धोक्यात येत आहेत स्थानिक लोकांचे उद्योग त्याच्यामुळे धोक्यात येत आहेत या सगळ्या गोष्टी ज्या फक्त आपण दोन हजार आठला महाराष्ट्रापुरत्या बघत होतो आता तो विषय ग्लोबल झालाय अख्ख्या जगामध्ये मायग्रेशन या विषयावर प्रचंड संताप पण आहे आणि प्रचंड सहानुभूती पण आहे या दोन्ही गोष्टी होत आहेत तिथे जे आपले भारतीय वंशाचे लोक जात आहेत ते भारतीय म्हणून आपल्याला जरी अभिमान असला तरी आज शेवट ते तिथे परप्रांतीयच आहेत ते तिथल्या संस्कृतीवर आक्रमणच करतायत किंवा नाही करतायत की तिथल्या संस्कृतीशी एकरूप झालेत या सगळ्या गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे आणि जर अमेरिकन लोकांना वाटत असेल की भारतीय लोक जे अमेरिकेत प्रस्थापित झालेत किंवा झालेत त्यांनी त्यांच्या संस्कृतीशी एकरूप <laughs> झालं पाहिजे तर त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही आणि सेम वे महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी माणसाला वाटत असेल की जो येणारा परप्रांतीय मग तो गुजरात गुजरातमधून असेल किंवा बिहार बिहारमधून असेल किंवा उत्तर प्रदेश म्हणून असेल त्यांनी महाराष्ट्राच्या मराठी संस्कृतीशी एकरूप झालं पाहिजे ह्या काही चुकीचं नाही मला असं वाटतं हा सगळा जो प्रश्न आहे अत्यंत जटिल आणि गुंतागुंतीचा आहे त्यामुळे एकमेकांवर आरोप न करता मला वाटतं अख्या समाजाने एकत्र येऊन याच्यावर विचारमंथन करणं आवश्यक कर। जसं भाजप यांनी निवाडच्या महापौरांना मुस्लिम या दृष्टीनं बघितलं तुम्ही त्यांना परप्रांतीय या दृष्टीनं बघताय काही लोक त्यांना जसं भाजपनं धर्म या दृष्टीनं बघितलंय तर जो बघेल त्या दृष्टीनं त्याच्याकडे वेगवेगळे अँगल्स आहेत तुम्ही जरा परप्रांतीय म्हणून त्यांच्याकडे बघताय भाजप मुस्लिम म्हणून बघताय तर यातून तुम्ही आता मुस्लिमां चे मत मिळवण्यासाठी त्यांची बाजू घेत आहे असं बोललं जाईल भाजपच्या वतीने मला वाटत मला तुम्ही रॉंगली कोट करताय मी त्यांना परप्रांतीय म्हणून बघत नाही आहे त्यांना मुस्लिम म्हणून बघत नाही आहे की भारतीय वंशाचे म्हणून बघत आहे जे प्रश्न उपस्थित झाले ते तुमच्या पुढे मी मांडले मी याचं उत्तर दिलेलं नाही किंवा याचं उत्तर आपण शोधलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे की यातलं कुठली गोष्ट आपल्याला पटणार आहे एखादा परप्रांत झालेला महापौर आपल्याला पटणार आहे हिंदू बहुल भागात मुस्लिम महापौर झालेला आपल्याला पटणार आहे का आपल्याला दुसऱ्या वंशाचा फॉर एक्झाम्पल भारतीय वंश सोडून बाहेरच्या वंशाचे आलेले लोक आपल्याला पंतप्रधान म्हणून पटणार आहेत महापौर म्हणून पटणार आहेत मुख्यमंत्री म्हणून पटणार आहेत का उद्या असा विचार करा एखाद्या अमेरिकन माणसानी आपल्या इंडियन बाईशी लग्न केलं आणि त्याचा जो मुलगा आहे त्याला आपण अमेरिकन वंशाचा म्हणून ट्रीट करणार आहोत का त्याला आपण भारतीय म्हणून ट्रीट करणार आहोत आणि त्याला आपण मुख्यमंत्रीपदाची संधी देणार आहोत का त्यावेळेला आपलं कॅम्पेनिंग असं असेल की भारतीय वंशाचाच महापौर पाहिजे किंवा भारतीय वंशाचाच मुख्यमंत्री पाहिजे किंवा भारतीय वंशाचाच पंतप्रधान पाहिजे आपण तर हे म्हणणार ना मला असं वाटतं ज्या वेळेला एक वातावरण निर्माण झालेलं आहे की सोनिया गांधी पंतप्रधान होतात किंवा भारतातल्या बहुसंख्य लोकांनी विरोध केला की आम्हाला भारत इटालियन वंशाची बाई महा पंतप्रधान म्हणून नको आपण सगळ्यांनी केला ना मग तोच नियम तिकडे का नाही लागू होऊ शकत तिथल्या स्थानिक लोकांना का नाही हे वाटू शकत याचा आपण विचार करणार आहोत का का आपण एक एकांगी एक विचार करणार आहोत आज भारतीय जनता पक्षाला हे नॅरेटिव्ह पसरवायचंय की मुस्लिम महापौर होईल म्हणून हे सगळे धंदे चाललेत की लंडनमध्ये मुस्लिम झाला तो मुस्लिम म्हणून झाला का परप्रांतीय म्हणून झाला हा महत्वाचा आणि संशोधनाचा विषय आहे एकांगी एक करून त्याला मुस्लिम महापौर झाला म्हणून वाद घालून उपयोग नाही आणि परप्रांतीय झाला म्हणून वाद घालून उपयोग नाही नेमकं हे कशामुळे घडतय का घडतय तिकडे मायग्रेट झालेल्या लोकांची काय भावना आहे तिथल्या स्थानिक लोकांची काय भावना आहे मला असं वाटतं या सगळ्याचा आपण अतिशय न्यूट्रल पद्धतीने विचार केला पाहिजे कारण हा शेवट सामाजिक समस्या आहे याच्यावर सगळ्या समाजाने एकत्र येऊन विचार केला पाहिजे एकांगी विचार करून माझ्या इलेक्शन पुरत मला काय फायदा आहे याचा विचार करून जर भाजप त्याचा प्रचार करत असेल तर मला वाटतं ते अयोग्य आहे जे स्टेटमेंट आलेलं आहे की पण यांना खाण किंवा अन्य कोणी बसवायचा आहे त्यांची जर मागची मुळात असं आहे पाहिली आशिष शेलार अनेकदा वक्तव्य केलेले आहे आशिष शेलारांचा सोडा खूप दुटप्पी माणूस आहे त्यांचे मला असं वाटत ते मी आशिष कुरेशी व्हायला तयार आहे वगैरे अशा माणसावर काय विश्वास ठेवणार लोक हे सगळे दुटप्पी लोक आहेत आता अमित सटम म्हणतात की मुस्लिम खान अरे तुम्ही एपीजे अब्दुल कलामांना बनवलं ना, ना राष्ट्रपती तेव्हा नाही वाटलं तुम्हाला मुस्लिम राष्ट्रपती होतोय म्हणून मग किती दुटप्पी भूमिका आहे त्यामुळे मला असं वाटतं की त्या त्या राज्याचा सन्मान राखला गेला पाहिजे त्या त्या राज्यामध्ये त्या त्या भाषेचा तिथल्या संस्कृतीचा तिथल्या माणसांचा हा सन्मान राखला गेलाच पाहिजे मग तो अमेरिका असो भार नसो तर अजून कुठला देश असतो महत्त्व कदाचना आपल्याकडे रिझर्वेशन असतं महिला असेल किंवा पुरुष असेल किंवा ऑफिस असेल आपल्याकडे तसाही प्रश्न उपस्थित होण्याचं कारण आहे आपण खूप प्रॅक्टिरियल प्रशासकीय एक्झॅक्टली माझं म्हणणं आहे असं आहे की ज्या महाराष्ट्राने शेवट अंतोले मुख्यमंत्री झालेच ना तेव्हा काही लोकांनी मुस्लिम म्हणून विरोध केला का त्यांना आपण स्वीकारलं कारण मानसिकता कट्टर धार्मिकवादी नव्हती शेवट मानसिकता काय हा महत्वाचा विषय आता तो तुम्ही जर परप्रांतीय म्हणून एकत्र येणार असाल आणि तुमची ताकद दाखवणार असाल तर निश्चितपणे त्याला विरोध आज इथले स्थानिक लोक करणार आहेत दोन हजार महिला इथे यायचं आणि दादागिरी करायची मला असं वाटतं कुठल्याच स्थानिकांना पटणार नाही आणि ते, ते न्यूयॉर्क पण स्थानिकांना पटू शकत नाही की बाहेरचे आलेले लोक एकत्र येतात आणि त्यांचा महापौर करतात ही त्यांच्यासाठी पण धक्कादायक गोष्ट आहे त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या समस्या जटील आहेत शेवट परप्रांतीय म्हणून त्यांची एक तिथे जे स्थायिक झालेले लोक आहेत त्यांची एक भावना आहे ते त्यांच्या भावनेचा विचार करून त्यांनी महापौर एकत्र आणला ही भावना तिथल्या स्थानिक लोकांना रुचेल का दुसऱ्या कुठल्या मुद्द्यावर हा सगळा महापौराचा गेम झालेला आहे तिथे आज आपण बघितलं तर सदतीस दिवस झाले सरकारी यंत्रणा बंद आहे सरकारी पैसे अवेलेबल नाही या सगळ्याचा परिणाम झाला का तिथल्या लोकांना खायला नीट फूड सिक्युरिटी जे बिल आहे ते त्यांचा जो मंजूर झाला नाही डेमोक्रॅट्स पैसे मंजूर केले नाही ह्या सगळ्याचा परिणाम झाला का मला ह्याला मल्टिपल अँगल आहे ह्याला फक्त एक मुस्लिम महापौर याच अँगलने विचार करणं चुकीचं आहे आपण विषय तो फार गंभीर आहे परप्रांतीय संदर्भातला आहे आणि आपण जर पाहतोय तर इलेक्शन बिहारच्या आहेत मात्र त्याच्या सभा या मुंबईत होत आहेत मी तुम्हाला तेच सांगितलं ती इथल्या स्थानिक लोकांना अशा प्रकारची दादागिरी सहन होईल का आणि होत नसेल तर त्याचे परिणाम दिसते निश्चितपणे दिसते लोक काय विचार करतात महत्वाचा आहे ना हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव